समर्थ भारत न्यूजच्या धांडोळा विधानसभेचा या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण एक उच्च शिक्षित मतदार आणि आंबेगाव तालुक्यातील घडामोडीविषयी बऱ्यापैकी जाण असलेलं व्यक्तिमत्व यांच्याकडून या आंबेगाव तालुक्यातील हाय व्होल्टेज लढतीसंदर्भात युवा वर्गाकडून काय अपेक्षा आहेत आणि ही लढत कशी होईल या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत की ही लढत कशी होईल, तुमचा अंदाज काय?
नमस्कार. अ, प्रथमतः मी समर्थ भारत न्यूज परिवाराचं अ, अभिनंदन करू इच्छितो की अनेक दिवसांपासून मतदार जनजागृतीसाठी तुम्ही गावोगावी जाताय, विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करताय आणि ज्या हाय व्होल्टेज लढतीसंदर्भात तुम्ही मला विचारलं तर गेली अनेक वर्ष आपल्याला आंबेगाव तालुक्यामध्ये एकतर्फी विधानसभेचा सामना बघायला मिळत होता, परंतु प्रथमतःच अशी परिस्थिती आंबेगाव तालुक्यामध्ये आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झाली की लढत ही अत्यंत चुरशीची आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्या चुरशीच्या लढतीमध्ये जर तुम्ही युवा वर्गाचा जर कौल बघितला तर युवा वर्ग असेल, वृद्ध असेल, महिला असेल, ही सर्वच लोकं ही माध्यमांसमोर व्यक्त होताना थोडासा विचार करत आहेत. परंतु जे वातावरण आंबेगाव, शिरूर किंवा इतर परिसरामध्ये जे बघायला मिळतं आहे तर फार मोठ्या प्रमाणामध्ये सुप्त लाट ही यावेळी जाणवते आणि एका सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार विरुद्ध सहकार मंत्री आणि फार मोठी फौज एका बाजूला, असं हे लढतीचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि निश्चितच वीस तारखेला मतदार हे मतदानातनं व्यक्त होतील आणि धक्कादायक निकाल हा शिरूर आंबेगावचा आपल्याला बघायला मिळेल, यात मला तरी काही शंका वाटत नाही. त्यानंतर ही जी लढत आहे याच्यामध्ये अनेक मुद्दे सुरुवातीपासून चर्चेमध्ये येत होते, परंतु तुम्ही जसं सुरुवातीला चर्चेमध्ये म्हटलं की विकासाच्या अनेक गोष्टी या निवडणुकीमध्ये यायला पाहिजे. विकासाच्या मुद्द्यांवरती सुरू झालेली निवडणूक आज कुठेतरी भावनिकतेच्या मुद्द्याकडे येते. सोबतच एकमेव विषय मतदारांवरती बिंबवला जातोय तो म्हणजे पाण्याचा बोगदा आणि आंबेगावचं पाणी हे इतरत्र पळवलं जाईल. ज्या पद्धतीनं अभ्यासक विश्लेषक लोक सांगतात.
जुन्नर तालुक्यातील आणि आंबेगाव तालुक्यातील दोन्ही आमदार प्रत्येक भाषणात डिंबे धरणाच्या बोगद्याचा प्रश्न उचलून धरतायत.
आणि जनतेसमोर आपापली मते मांडतायत. हा नक्की काय प्रश्न आहे याचं जरा विश्लेषण कराल का?
हा प्रश्न म्हणजे एक साधारणतः तुम्हाला जर सांगायचं म्हटलं की आजकाल मार्केटिंगला फार महत्त्व आलं आहे आणि मला वाटतं की साधारणतः एक ते दीड वर्षापूर्वी राज्यामध्ये ज्यावेळेस सत्तेतल्या ज्या काही उलथापालथी झाल्या, विविध प्रकारच्या घडामोडी घडल्या, त्यामध्ये राष्ट्रवादीतले हेच प्रतिनिधी पलीकडे जाऊन महायुतीमध्ये सहभागी झाले आणि त्या कार्यकाळामध्ये खरं तर ह्या मुद्द्यावरती कृती व्हायला हवी होती. आणि जर ही जी पोटतिडकीने आज जी भाषणं होत आहेत किंवा जी काही आक्रमकता आज शब्दांमधनं दाखवली जाते ती कुठंतरी जर कागदपत्रांमधनं, कुठंतरी जर ती निर्णयातनं, कृतीतनं जर समोर आली असती तर नक्कीच या संपूर्ण नेत्यांची आत्मीयता आपल्याला जनतेच्या प्रती आहे हे लक्षात आलं असतं. पण मला खरं तर दुःख वाटतं या गोष्टीचं की आपण एका बाजूला आदरणीय राज्याचे नेते ज्यांना म्हणतो की ज्यांच्याकडं संपूर्ण राज्याची जबाबदारी आहे, त्यांनी संपूर्ण राज्याच्या जनतेला न्याय देण्याचं काम करायला पाहिजे, तर ते जर असं तालुक्या तालुक्यांमध्ये वाद होतील अशा प्रकारच्या गोष्टी करत असतील, जाणून बुजून विविध प्रकारे बोगदा या मुद्द्यावरती गोष्टी फिरवल्या जात असतील. एक पत्र बरेच दिवस प्रसारमाध्यमांमध्ये फिरतंय, ज्या पत्रावरती सहकार मंत्र्यांची स्वतःची स्वाक्षरी आहे की बोगदा कुठून कुठपर्यंत कशा पद्धतीने घ्यावा, कालव्याची दुरुस्ती करावी की नाही करावी, गळती कशामुळे होतीये. त्यानंतर परत सांगितलं जातं की बोगदा पूर्णपणे हा होणार नाही, हे मी निर्णय रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर परत भूत दाखवलं जातं की बोगदा हा वरतून होणार आहे, काही लोक सांगतात बोगदा खालून होणार आहे. मी मगाशी जसं म्हटलं की हा जो बोगदा आहे ही फार मोठी गोष्ट आहे. साधं दोन भावांच्या भांडणामध्ये जर एखादा रस्ता न्यायचा असेल तर तो सुद्धा पूर्णत्वास जात नाही. आणि या ठिकाणी पेसासारखा कायदा ज्या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या ग्रामसभेमध्ये ठराव पास केल्याशिवाय कुठल्याही प्रकारे तुम्हाला तिथं बांधकाम करता येणार नाही, खोदकाम करता येणार नाही, एवढ्या किचकट विषयाला तुम्ही जर भावनिक स्वरूप देऊन तालुक्याच्या जनतेची दिशाभूल करत असाल तर ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आज मी पुन्हा पुन्हा एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करू इच्छितो की तालुक्याचा विकास हा सर्वांगीण व्हायला पाहिजे. जर पाणी प्रश्नाचा जर विषय असेल तर डिंब धरण हे ह्या तालुक्यामध्ये बांधलं कोणी आणि त्याच्यानंतर पाटबंधारे विभागाच्या योजना या तालुक्यामध्ये आणल्या कोणी हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आदरणीय शरद पवार साहेबांची या ठिकाणी सभा झाली.
आपण बोललात की आंबेगाव तालुक्यात धक्कादायक निकाल लागू शकतो.
परंतु आजची परिस्थिती पाहता गेले पस्तीस वर्षे केलेली विकास कामे, स्वतः सहकार मंत्री आणि माजी खासदारांसह महायुतीची संपूर्ण ताकद पाठीमागे असताना धक्कादायक निकाल कसा काय लागू शकतो?
फारच चांगला मुद्दा तुम्ही चर्चेमध्ये उपस्थित केला. खरं तर गेली अनेक वर्ष बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एक संघ होती आणि समोर नेहमी सहकार मंत्र्यांच्या, नामदार साहेबांच्या समोर माजी खासदारांचं आव्हान असायचं असं भासवलं जायचं. परंतु मागेच एका चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की आम्हीच तुम्हाला उमेदवार पुरवत होतो, म्हणजे कदाचित त्यांचं ते पूर्वीपासून एकमेकांशी संलग्न असं राजकारण आंबेगाव तालुक्यामध्ये चालत होतं. परंतु आत्ताच्या परिस्थितीला जी आंबेगाव तालुक्याची परिस्थिती आहे याच्यामध्ये सर्वसामान्य जनता एका बाजूला आणि विशेष अशा स्वरूपाचे पदाधिकारी आणि पुढारी एका बाजूला या अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये ही निवडणूक लढली जाते. त्यानंतर मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की इतक्या वर्ष एकमेकांच्या विरोधामध्ये अतिशय इरिशिरीने लढणारे हे तालुक्यातील दोन मोठे नेते, दिग्गज नेते आज अशा कुठल्या एका ध्येयाने एकत्र आले हा आज सर्वसामान्य माणसांना पडलेला प्रश्न आहे. आणि जर आज हे इतक्या एकदिलाने काम करतात तर माझा साधासा प्रश्न एवढा आहे की ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी माजी खासदार आणि सहकार मंत्री एकत्र आले त्याच वेळेस त्यांच्या दोघांच्या रूपाने केंद्रामध्ये राज्यामध्ये महायुतीची सत्ता असताना इतके वर्ष चाकण विमानतळाचा जो प्रश्न प्र प्रलंबित होता तो प्रश्न त्यांनी समोर बसून एका दिवसामध्ये सोडवू शकत होते. परंतु आज सर्वसामान्य लोक अशी म्हणतात की जर यांना प्रश्न सोडवायचे असते तर ते त्याच वेळेस त्यांनी सोडवले असते. आज ज्या कारणाने एकत्र हे येत आहेत याच्या पाठीमागे फक्त राजकीय हेतू आहे, तालुक्यातली राजकीय वर्चस्वाची ही लढाई आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये सत्ता जाऊ नये या दृष्टिकोनातनं ही युती ताकद आज आपल्याला पाहायला मिळते. परंतु जे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये जे आहे की अनेक वर्ष जो पस्तीस वर्षाचा विकास तुम्ही म्हणताय, पण तो अजूनही बऱ्याचशा भागामध्ये तो विकास पोहोचलेला नाही.
दिलीपराव वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे दोघेजण तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आलो असं म्हणतायत. मग हे दोघे एकत्र आल्याने तालुक्याचा विकास वेगाने होईल का? तुम्हाला काय वाटतंय?
खरं तर मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की ही फार हास्यास्पद गोष्ट आहे की तुम्ही एकमेकाच्या विरोधामध्ये अतिशय इरिशिरीने लढत होतात आणि जर तालुक्याचाच विकास एकत्र येऊन करायचा होता तर मग इतक्या वर्ष तुम्ही विरोधामध्ये का लढलात?
आणि जर तुमच्या विरोधाचे जर मुद्दे आज संपले असतील तर साधासा परत प्रश्न उपस्थित होतो, जसा चाकण विमानतळाचा प्रश्न आहे तसा पुणे नाशिक रेल्वेचा फार मोठा प्रलंबित प्रश्न आहे. आणि ह्या दोन्ही नेत्यांनी फार मोठा कार्यकाळ याच्यावरती लोकांना अपेक्षा दाखवून केला की पुणे नाशिक रेल्वे होतीये, आत्ता हा सर्वे झालाय, तो सर्वे झालाय. मग जर हे लोक तालुक्याच्या किंवा यांच्या विभागाच्या विकासासाठी एकत्र आलो असं म्हणतायत, तर ज्यावेळी ते एकत्र आले त्याचवेळी राज्यामध्ये मुख्यमंत्री यांच्या विचारांचे होते, केंद्रामध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्या विचारांचे होते, सर्व काही यंत्रणा यांच्या विचारांच्या होत्या. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एका बैठकीमध्ये जर यांनी एक समिती घेऊन जर हा विषय मार्गी लावला असता तर मी नक्कीच मान्य केलं असतं की हे तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आलेत आणि यासाठी तालुक्याच्या नव्हे तर संपूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या जनतेने यांना सहकार्य नक्कीच केलं असतं. परंतु आजची राजकीय परिस्थिती फार वेगळी आहे आणि तालुक्याचा झपाट्याने विकास होईल का ह्या प्रश्नामध्येच अजून एक उत्तर असं दडलंय की अजूनही ह्या विभागाचा पाहिजे तितका विकास झालेला नाही. आणि एका बाजूला सांगितलं जातं की पस्तीस वर्षामध्ये भरपूर विकास केला, काही कार्यकर्ते असं सांगतात की ही नामदार साहेबांची शेवटची निवडणूक आहे, भावनिक वातावरण आहे म्हणून त्यांना संधी द्यायला हवी. मी तुम्हाला एका राजकीय गोष्टीची आठवण करून देतो. एकोणीसशे पंच्याण्णव साली या तालुक्याचं एक सर्वात लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब यांच्या विरोधामध्ये दिलीप वळसे पाटील हे निवडणूक लढवून त्यावेळेस ते नव्या चेहऱ्याच्या मुद्द्यावरती निवडून आले. आणि आज तीच परिस्थिती ज्यावेळेस स्वतः दिलीप वळसे पाटील हे आठव्यांदा निवडणुकीला सामोरे जात असताना एक समोर प्रतिभावान उमेदवार आणि याच मुद्द्यावरती लढणारा उमेदवार असताना हे सांगतात की मला अजून एक संधी पाहिजे, अष्ट विजय की काय असं काहीतरी म्हणतात, त्यासाठी ते पाहिजे. मग जर तुम्ही त्यावेळेस बाणखेले साहेबांसारखा लोकनेता असताना त्यांच्या विरोधात जर तुम्ही वेगळ्या मुद्द्यावरती निवडणूक लढता, मग ज्यावेळेस तुम्ही सून असता त्यावेळेस वेगळा नियम आणि तुम्ही सासू होता त्यावेळेस वेगळा नियम, हे तालुक्याच्या जनतेला मान्य नाही.
आज तुमचं मत असं आहे का देवदत्त निकम साहेब निवडून येतील, परंतु माझा प्रश्न असा राहील का देवदत्त निकम साहेबांना जनतेनं का निवडून द्यावं, असं त्यांचं काय कार्य आहे बुवा, त्यांनी काय विकास काम केलं आंबेगाव तालुक्यामध्ये, त्याच्याबद्दल विस्तृत तुम्ही काही सांगाल का?
फार चांगला मुद्दा आहे हा. खरं तर देवदत्त जयवंतराव निकम हे जे नाव आहे हे आंबेगाव तालुक्याच्या घराघरात आणि प्रत्येक सर्वसामान्य लोकांपर्यंत हे वेगवेगळ्या माध्यमातून आजपर्यंत जे पोचलं ते फक्त आणि फक्त सामाजिक कार्याच्या स्वरूपाने. देवदत्त निकम या व्यक्तीचं कुठेही स्वतःचं कॉलेज नाही, कुठेही स्वतःच्या संस्था नाही, कुठल्याही प्रकारचे उद्योग व्यवसाय नाही की ज्याच्या माध्यमातून देवदत्त निकम हे नाव लोकांच्या घरापर्यंत पोचेल. फक्त आणि फक्त सामाजिक कार्याच्या माध्यमातून. मी खरं तर या निवडणुकीकडे ज्या पद्धतीने बघतो, मला कौतुक वाटतं की या गेल्या अनेक कालखंडामध्ये चोवीस तासांमधला बारा ते चौदा तासाचा वेळ हा समाजामध्ये आज लोक टीका करतात, आज लोक विविध प्रकारचे प्रश्न उपस्थित करतात की दशक्रिया किंवा लग्नकार्य किंवा इतर सुखदुःखाचे समारंभ करणं म्हणजे विकास होत नाही. निश्चितच ती एकमेव गोष्ट करणं म्हणजे विकास होत नाही, परंतु ती गोष्ट करून सामाजिक प्रश्नांवरती काम करणं, बारा ते चौदा तास जनतेमध्ये राहणं आणि जी पडेल ती जबाबदारी ही सर्वश्रेष्ठ करून दाखवणं, ह्या कार्यकर्तृत्वातनं देवदत्त निकम हे व्यक्तिमत्व उभं राहिलं आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर हे जे व्यक्तिमत्व आज आपण बघतोय, नामदार साहेब ज्यावेळेस तालुक्याचे पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळेस ते पवार साहेबांचे पी ए या ओळखीवरती आणि पवार साहेबांच्या सूचनेने आंबेगाव तालुक्याने त्यांना फार मोठा प्रतिसाद दिला आणि ते पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये आमदार म्हणून जनतेच्या समोर आले. परंतु देवदत्त निकम जर यांची तुलना आपण पहिल्या विधानसभेच्या निवडणुकीचे उमेदवार म्हणून जर केले तर नागापूरसारख्या गावाचे आदर्श सरपंच, त्यानंतर विविध समाजकार्याच्या माध्यमातून थापलिंग देवस्थान ट्रस्ट त्याची अतिशय व्यवस्थितपणे थापलिंग यात्रेचं नियोजन असेल किंवा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यासारखा कारखाना एकेकाळी तोट्यामध्ये असणारा तो कारखाना खूप चांगल्या प्रकारे, बरीच लोकं असं सांगतात की त्यांनी कारखाना चालवला त्यावेळेस वरती नेतृत्व तर नामदार साहेबांचं होतं, निश्चितच नामदार साहेबांचं नेतृत्व होतं. पण मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एका व्यक्तीच्या दोन ते तीन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी दूध डेअरी आहे आणि वेगळे वेगळे मॅनेजर तिथं बसवले, परंतु एक मॅनेजर रोज सकाळी उठतो, डेअरीवरती जातो, दुधाची प्रतवारी चेक करतो, फॅट किती लागते ते बघतो, स्वच्छता चेक करतो, प्रत्येक गवळ्याला आत्मीयतेने विचारतो आणि त्या गवळ्याच्या गोठ्यावरती जाऊन सुद्धा तो त्या दुधाची गुणवत्ता कशी वाढेल, दुधाचं उत्पादन कसं वाढेल याच्यावरती बारकाईने लक्ष देतो. हा जो ऊस सुधार कार्यक्रम आहे हा निकम साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ला राबवला. बाहेरनं ऊस आणायला लागू नये म्हणून तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र कसं वाढेल, बांधावरती जाऊन ऊसाचं उत्पादन कसं वाढेल हे फक्त लोकांना सांगितलं नाही तर स्वतःचा ऊस शंभर टन पिकवून दाखवला.